हॅलो, नमस्कार सर.
हां, बोला बोला ठाकरे सर, बोला.
तुम्ही 15 तारखेला पाऊस सांगितला होता.
हां हां.
तर आमच्या इकडे आता सध्या ऊनच आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ते पाऊस झाला, सविस्तर माहिती द्या बरं शेतकऱ्यांना.
नक्कीच. आता बऱ्याच तज्ज्ञांनी हो इतर शेतकऱ्यांना सुद्धा सल्ला दिला होता की इथून पुढे कोरडं राहील वगैरे गोष्टी, पण मी तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं की कोरडं म्हणून तुम्ही कामं करता आणि तर फसताल एक दिवस.
हां हां.
आणि शेतकरी ऊन आहे, 4-8 दिवस पाऊस नाही असं म्हणून पाणी द्यायला लागतील, तर अशा शेतकऱ्यांना देखील सल्ला दिला होता तुमच्या चॅनलवरती आधी मी. पण मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सटकारे फटकारे वारे अशी गोष्टी घडणार आहे.
हां, बरोबर आहे.
सगळ्यांनी जर माल काढून ठेवला असेल तर तो भिजण्याची शक्यता देखील दाट असते.
हां.
तर आजची जो सिस्टम बनणार आहे ती पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांना, अहमदनगरमध्ये काही ठिकाणी सटकारे फटकारे पाऊस, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना सटकारे फटकारे जोरदार वारे पाऊस अशी घटना घडू शकते. त्याचबरोबर जालन्यामध्येही बऱ्याच ठिकाणी हे अपवाद घडतीलच. पाऊस काय मोठा नाही आहे, पण असा फटकारा वाऱ्याचा जोर पाणी दिलेल्या पिकांना पाडण्याची शक्यता असते त्याच्यामध्ये. आणि विशेष म्हणजे आता ही जे 15 तारखेला घडत आहे हे उद्या नाही आहे, परवा पण नाही आहे, पण स्थानिक वातावरणाचं वातावरण आजूबाजूला घडतच जाईल. एखाद्या ठिकाणी ढग उभा राहून पाऊस होऊ शकतो दिवस मावळता 4-5च्या पिरियडला. त्यामुळे जे माल तुम्ही काढता ती चांगली गोष्ट आहे, पण काढता वेळेस ती झाकून ठेवण्याची तयारी असावी. माल वाळेल, बाजरीचे पीक असतील, कणसं कोणाचे वाळूला टाकले असतील ते देखील संध्याकाळच्या वेळेला आभाळ दिसलं पश्चिम भागाकडनं ते देखील सुरक्षित ठिकाणी हलवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. आणि आता जो पाऊस आहे तो चांगल्याच पद्धतीनं आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या संभाजीनगर भागाकडे सुद्धा, खानदेशामध्ये सुद्धा, जळगावमध्ये सुद्धा, इकडे भोकरदन जाफराबाद एरिया आहेच, मनमाड, शिर्डी परिसर, पैठण गंगापूर परिसर, साताऱ्याचा काही भाग, अहमदनगरचा दक्षिण उत्तर दोन्ही भाग, बीड जिल्ह्यामध्ये गेवराई पट्टा वगैरे सगळ्या भागामध्ये हा पाऊस असणार आहे.
हां. हां.
भाग बदलत असेल, सगळीकडे पडणार नाही, पण 30% 35% कवरिंग मी तुम्हाला त्या दिवशी सांगितली होती, त्या पद्धतीने कवरिंग राहणार आहे.
हां. हां, बरोबर.
आणि तुमचा जो भाग आहे तुमच्याकडे लेट येईल, पण संध्याकाळी का होईना काही काही ठिकाणी पडलेला असणारच आहे.
हां, बरोबर आहे. हां.
हिंगोलीसुद्धा, वाशिमच्या पण मोजक्या भागांमध्ये, अकोल्याच्या पण भागांमध्ये ही कंडिशन पाहायला मिळणार आहे.
हं. हं, हं. आणि सर, काही मित्रांच्या कमेंट आहेत, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहोत. तर पहिल्या मित्रांची अशी कमेंट आहे की अमरावती जिल्ह्यातील पाऊस कसा राहणार?
अमरावती जिल्ह्यामध्ये गर्जनेसह पाऊस आहे, 21-22ची कंडिशन आहे.
हां.
आणि तो पाऊस असा काय नाही, सुरुवातीला सुरुवातच मध्यम ते जोरदार करेल, पण नंतर मेघगर्जनेसह मुसळधार होणार आहे.
हं.
शेवटचा आठवडा खूप खतरनाक राहणार यांच्या भागामध्ये.
हां. आणि धुळ्यात कसं राहणार सर?
धुळ्यामध्ये आजची कंडिशन जर पाहिली आपण, संध्याकाळपर्यंत धुळ्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस झालेला असेल, फटकारे सटकारे काही ठिकाणी जोरदार, आपलं पेंडवल तर होईना अशी कंडिशन आहे, काही ठिकाणी जास्त राहील.
हं. हां, हां. आणि सर, दुसऱ्या मित्रांची अशी कमेंट आहे की वैजापूरला खूपच पाऊस कमी आहे.
त्यांना म्हणा तुमची चिंता थोडी दूर होणार आहे.
हं.
वैजापूरच्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजूनही पाणी खेळलं नाही आहे, नदी नाले वाहिले नाहीत, अशा शेतकऱ्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
हं, हं.
फक्त हाव करू नका, मी पहिलेही सांगितलं, ज्यांना पाणी कमी ते त्यांना ग्रीट राहणार आहेत.
हं.
आणि अशा शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे, त्यांना 22-23 पर्यंत पाणी मोठ्या पावसाची शक्यता आहे. आणि तो पाऊस काय लगेच 2-4 दिवसात जाणार नाही, तो आठवडाभर चालणार आहे.
हं. हां, हां.
आणि पाचव्या मित्र तिसऱ्या मित्रांची अशी कमेंट आहे, सर तुमचे अंदाज 100% बरोबर असतात. आणि चौथ्या मित्रांची कमेंट आहे की विदर्भात पाऊस कसा राहील?
विदर्भामध्ये पाऊस मुसळधार पाऊस राहणार आहे. पण आता आजची जर कंडिशन बघितली आपण 15 तारखेची, तर संध्याकाळपर्यंत यांच्या बऱ्याचशा भागांमध्ये पेंडवलता जोरदार वाऱ्यासह असा पाऊस होणार आहे. झिमझिम काही ठिकाणी, नुसतंच पत्रावरून पाणी वगळणं काही ठिकाणी, असे 4-5 प्रकार आहेत.
हां.
आजची काही मोठी तारीख नाही, पण व्याप्ती बरीच आहे.
हां.
बऱ्याच ठिकाणी पेंडवलता पाऊस होण्याची नोंद आहे. म्हणजे ज्यांचे पाण्यासाठी पिकं आले त्यांना जीवदान मिळेल हे म्हणजे याच्यामध्ये.
हां.
फक्त पाणी देण्याचं धाडस करू नका, 4-5 दिवसात पुन्हा तो पाऊस यायला आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे मगाशी एका शेतकऱ्याने कमेंट केली, तुमचे अंदाज बरोबर असतात, पण ठाकरे सर या शेतकऱ्यांना विनंती आहे, खूप चांगल्या पद्धतीने कमेंट देखील शेतकरी करतायत, तेवढ्या ताकदीने देखील अंदाज शेअर करण्याचा प्रयत्न करा.
हां.
कारण की महाराष्ट्रामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, ठाकरे सरांना माहिती आहे, बऱ्याच जण लोकांना सुद्धा माहिती आहे, परतीच्या पावसाबद्दल अजूनही एकाच्याही तोंडातून शब्द निघाला नव्हता.
हां.
पण पोळ्याच्याही अगोदर आपण 20 तारीख शेतकऱ्यांना डिक्लेअर केली, त्या तारखेच्या नंतर परतीचा पाऊस सुरू झाला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या शेतकऱ्यांना माझ्यासोबत संपर्क साधायचा, कॉलिंग करायचे, त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी 5 ग्रुप बनवायचे आपल्या परिसरामधले.
हां.
शेतकऱ्यांना तुम्हीही मदत करा.
हां.
आणि ठाकरे सर तुमच्याही वतीने सांगतो, जर तुम्ही ताज्या रेकॉर्डिंग घेत असाल तर तुम्हालाही सपोर्ट शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
हो, बरोबर आहे सर. आणि सर पुढील कमेंट अशी आहे की चांदवड तालुक्यात ताळेगाव रोड गावाला पाणी कसं राहील, म्हणजे पाऊस कसा राहणार?
चांदूर बाजार,
हां.
अमरावती जिल्हा.
हां, अमरावती जिल्हा.
बरोबर. तर अमरावती जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारची रिस्क पुढच्या आठवड्यात घेऊ नका.
हं.
यांच्या भागामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे.
हं.
बऱ्याच ठिकाणी तो सोडायला सुरुवात सोडती धरती करेल सुरुवातीला 22 पासून, पण यांच्या भागामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे.
हं. हां.
तर शेवटचा आठवडा यांच्यासाठी खतरनाक आहे. काही सोयाबीन आहे 2-3 दिवसात काढायला आले असतील ते काढून घेऊ शकता तुम्ही. कच्चा माल कोणी काढू नका, कारण की 4-8 दिवस दम धरतो माल.
हां. हो, बरोबर.
आणि विशेष म्हणजे त्यावेळेला 22-23ला तुमच्या चॅनल तर मी अलर्ट देणारच आहे, कारण की यांच्या परिसरामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, तुमचा हिंगोली, यवतमाळ, वाशिम परिसर जो आहे त्याच्यामध्ये ऑरेंज आणि रेड अलर्ट सलग 3-3 दिवसाला बनणार आहे.
हां, हां. हां.
त्यामुळे विजांचा धोका जास्त आहे यांच्या भागामध्ये पुढच्या काळामध्ये.
हां, बरोबर आहे. आणि सर एका मित्रांची अशी कमेंट आहे की 21 ते 26 तारखेमध्ये निफाड तालुक्यामध्ये पाऊस कसा पडेल?
21 ते 26 काळामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार आहे, म्हणजे रोजच पाऊस येणार आहे संध्याकाळच्या दिवस मावळत्याच्या वेळेला.
हं, हं.
आणि यांची कंडिशन 27-28ला मेघगर्जनेसह राहणार आहे नंतर नंतर शेवट शेवटला.
हां.
हां,
हां.
मोठा पाऊस यांच्याकडे.
आणि हां, हां, हां. ती 15 आहे तर उद्याची 16 सप्टेंबर आहे, तर 16 सप्टेंबरचा कसा राहणार सर अंदाज?
16 सप्टेंबरचं असं राहणार आहे चित्र. आता हे जे पाहताय आपण आज स्थानिक वातावरणाची लेवल जी वाढलेली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा उद्या सुद्धा असं ढगाळ वातावरण दक्षिण भाग, मध्य भाग, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी शितोळे सातोळे सुरूच राहणार आहे.
हां, हां. हां. हां.
आणि एवढे की आज जेवढं गोंगाट राहणार तेवढं थोडंसं कमी उद्या राहील, पण हे कंटिन्यू चालणार आहे स्थानिक वातावरणाचं.
हं. हां, हां.
ज्या तुम्हाला लोकांनी विश्रांती दिली आहे तो विश्रांती म्हणून नाही आहे, थोडी विश्रांतीमध्ये जमा आहे, इतकंही 100% विश्रांती मिळणार नाही आहे.
हां.
स्थानिक वातावरणाचे ढग जमा होतील. काय काय ठिकाणी गरमीची लेवल अधिक वाढेल, त्या ठिकाणी 4-5 वाजता पाऊस येण्याचे चान्सेस असतात.
हां हां.
फक्त विनंती अशी असेल की झाकून ठेवा. 100% पाऊस बंद नाही, पाऊस बंद आहे पण 100% बंद नाही आहे.
हां हां.
70% तो बंद आहे, 30% तो चालू राहणार आहे कुठं ना कुठंतरी.
हां हां, बरोबर आहे सर. ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.